शाहिस्तेखान म्हणजेच औरंगजेबाचा मामा तीन वर्ष महाराष्ट्रात तळ ठोकून होता. त्या दरम्यान मराठा साम्राज्याला महसूल खूप कमी प्रमाणात मिळत असे. यामुळे स्वराज्याची आर्थिक परिस्थिती बिघडली गेली. शाहिस्तेखानाला पुण्यातून हकलून लावल्यानंतर राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी हालचाली करणे खूप गरजेचे होते. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक झटपट निर्णय घेतला. गुजरातमधील सुरत हे शहर मुघलांचे आर्थिक केंद्र आणि प्रमुख व्यापारी बंदर होते. या ठिकाणी युरोप, आफ्रिका येथून मोठ्या प्रमाणात व्यापार होई. या व्यापारातील करामधून मुघलांना दरवर्षी लाखो रुपयांचे उत्पन्न मिळत असायचे. यामुळे शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्यातील अतिश्रीमंत शहर सुरत लुटण्याचा निर्णय घेतला. या लुटीमुळे फक्त स्वराज्याची आर्थिक परिस्थिती सुधारणार नव्हती, तर मुघलांचे साम्राज्य हलवण्यासही मदत होणार होती. म्हणूनच शिवाजी महाराजांनी जानेवारी सोळाशे चौसष्टमध्ये सुरतेवर हल्ला करून शाहिस्तेखानाने पुण्यामध्ये केलेल्या लुटीची वसुली पुरेपूर प्रमाणात केली.